पाहू शकता तुम्ही इथे छान असा मोकळा आपला सुटसुटीत पुलाव भात तयार झालेला आहे. चवीला तर अप्रतिम झालेला आहे. तूप तुम्ही वरून थोडंसं जरूर घाला, तुपामुळे टेस्ट छान येते. पुलाव भात बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलंय आणि कशा पद्धतीमध्ये बनवलंय ते आपण इथे पाहूयात. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. आपण आज करणार आहोत पुलाव भात. त्यासाठी एक वाटी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. बघा, हे बासमती तांदूळ आहेत आणि जुने आहेत. पहिले आपण सुरुवातीला हे तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घेऊयात दोन ते तीन पाण्याने, आणि अर्ध्या तासासाठी हे धुवून असे भिजत ठेवायचे आहेत आपल्याला. हे आपण व्हेज पुलाव करणार आहोत, त्यासाठी इथे बघा काय काय मी साहित्य घेतलेलं आहे. इथे बघा पाववाटी असं सोयाबीन घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याचबरोबर एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मूग आणि मटार असं मिक्स करून पाववाटे घेतलेला आहे. तेल, मीठ, तूप, शेंगदाणे, काजू, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, बेदाणे, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, हा आहे पुलाव मसाला. इथे घेतलेले आहेत खडे मसाले. एक तेजपत्ता आहे छोटा, शहाजिरं, पाच सहा काळी मिरी, छोटा दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, छोटं स्टारफूल आहे, एक हिरवी वेलची, एक छोटी मसाला वेलची. अर्धा तास मी तांदूळ भिजत ठेवले होते. आता मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेत ना, तर आपल्याला एक वाटी तांदळासाठी आपण इथे दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवणार आहोत, कारण आपल्याला पुलाव भातामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता पुलाव भात बनवण्यासाठी तुम्हाला जर गाजर, फरसबी, फ्लावर, बटाटा हे पण तुम्ही घेऊ शकता. तेल कढई आता चांगली तापली आहे, तर यामध्ये आता आपण एक चमचा असं तेल घालते मी इथे. हे बघा, एक चमचा इथे तेल घेतले. आपल्यानंतर यामध्ये थोडं आपलं साधं जिरं घातलेलं आहे. इथे बघा हे खडे मसाले घेतलेत ना, ते आता या तेलामध्ये आपण सोडूया. आता तुमचं जर तांदळाचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही इथे खडे मसाले आणि भाज्या जास्त खडे मसाले आणि भाज्यांचं प्रमाण इथे वाढवा. इथे एक वाटी तांदूळ असल्यामुळे इथे मी कमी घेतलेला आहे. आता आपण यामध्ये शेंगदाणे घालूया. शेंगदाणे तुम्हाला आवडत असतील तर घाला, नसतील आवडत तर नका घालू. इथे मी कढीपत्ता घालते, तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही घ्या. त्यानंतर इथे कांदा, कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तुम्ही बारीक पण चिरून घेऊ शकता. आपल्याला कांदा जास्त असा करपवायचा नाहीये, किंवा जास्त असा लाल होईपर्यंत नाही फ्राय करायचं आहे. असा गुलाबी रंग येईपर्यंतच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. इथे मी पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, थोडा तिखटपणा यावं ना म्हणून. जर तुम्हाला तिखट नसेल आवडत तर तुम्ही एकच हिरवी मिरची घाला आणि नाही घातली तरी चालेल. यामध्ये आपण काजू घालूया. छान असं आपण ना परतून घेऊया. चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यामध्ये आता टोमॅटो घालूया. टोमॅटो नाही घातला तरी चालेल, ऑप्शनल आहे. इथे मूग आणि मटार घालूया. मूग आणि मटारमध्ये कसं प्रोटीन पण भरपूर प्रमाणात असतं. इथे आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट शेवटी याच्यासाठी घातली कारण ते ना तळाला चिटकू शकते ना आणि मग ती करपते, म्हणून आलं लसूण मागून घातले. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये आहे ना थोडासा हा पुलाव मसाला आहे तो घेतलेला आहे अर्धा चमचा. पुलाव मसाला थोडा घातला ना त्याची टेस्ट पण छान येते. तुम्ही इथे भाज्या घाला, फ्लावर, मटार, बटाटा, फरसबी, गाजर ह्या भाज्यांचा पण तुम्ही समावेश करू शकता. आपल्या घरामध्ये ज्या भाज्या असतील त्या भाज्यांमध्ये सुद्धा आपण छान पुलाव भात करून खाऊ शकतो. ते सोयाबीन घेतलेलं आहे, कोमट पाण्यात भिजत घातलं होतं आणि तो स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे. सोयाबीनमध्ये पण भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. यावर आपल्याला थोडंसं ना मीठ घालायचं आहे, थोडंसं पाव चमचा असं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं. दोन मिनिट असं भाज्या आपण शिजून घेऊया. पाहू शकता इथे भाज्यांमध्ये मसाले चांगले घुसल्या गेलेले आहे. हे बघा, हे बघा इथे. आता हे तांदूळ आपण सर्व असे भाज्यांमध्ये मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही पनीर पुलाव पण करू शकता. मगाशी पाव चमचा असं मीठ घातलं होतं, वेळापूर्वी आपण पाव चमचा मीठ घातलं होतं आणि आता मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. आपण तांदूळ जास्त हलवायचा नाही कारण तो अर्धा तास भिजत ठेवला होता, त्यामुळे तो तुटण्याची शक्यता असते. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही वरून असं तूप घाला. हे बघा असं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप घ्या, नसेल आवडत तर नाही घेतलं तरी चालतं. पण तुपामुळे काय होतं, चव छान लागते खाताना, पुलाव भाताची चव छान लागते खाताना. हे बघा इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर यामध्ये आपण पाणी घालूया. जास्त पाणी नाही घालायचं, आपले तांदूळ बुडतील एवढंच पाणी घालायचं, कारण की आपण तांदूळ भिजत ठेवले होते ना अर्धा तास, त्यामुळे कसं तांदळाने पाणी शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे तांदळामध्ये पाण्याचं प्रमाण आहे. मी कोथिंबीर घालते.
कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण कोथिंबीर घातली ना की आणखीन पुलाव भाताची चव छान येते. हे बघा, त्याला मिठाचा अंदाज जर येत नसेल तर काय करायचं, इथे आहे ना थोडंसं असं हे पाणी चाखून बघायचं. जर आपल्याला ते खारट लागलं तर परफेक्ट झालं, कारण कसं आहे नंतर मग कसं आपल्या भाज्या मीठ शोषून घेतं ना, आणि थोडं असं पाचक म्हणजे पानचट लागलं तर आपण मीठ थोडं आणखीन घालायचं. इथे बघा उकळी यायला लागली आहे. मी इथे झाकण ठेवते आणि गॅस मीडियम करते. चेक करून बघूया. वाव, झालं आहे. दोन मिनिट पुन्हा आपण याच्यावर झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. जास्त हलवायचं नाही, नाही तर मग तुटू शकतो. तुम्हाला जर कुकरमध्ये जर करायचं असेल पुलाव भात तर तुम्ही एकच शिट्टी घ्या. पुन्हा आपण दोन मिनिट झाकण मारून ठेवूया. पण आता चेक करूया. वाव, बघू शकता इथे छान असा फडफडीत आपला इथे पुलाव तयार झालेला आहे. पाहू शकता किती छान मोकळा आणि सुटसुटीत असा आपला इथे पुलाव झालेला आहे. गॅस बंद करते. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. वाव, बघू शकता तुम्ही, झटपट होणारी रेसिपी आहे, काही वेळ लागत नाही. आपल्या घरात ज्या भाज्या असतात पुलावमध्ये टाकण्यासाठी त्या टाकल्या तरी होऊन जातो. बघा किती सुटसुटीत झालेला आहे. जसं आपण लग्नामध्ये कसा सुटसुटीत मोकळा असा पुलाव भात खातो तसं इथे झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही ना तूप वरून जरूर घाला, कारण तुपाचा सुगंध एवढा छान सुटलेला आहे ना पुलाव भाताला, आणि खायला पण छान लागतो. बघू शकता तुम्ही छान असा इथे आपला पुलाव भात तयार झालेला आहे. चवीला तर अप्रतिम झालेला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. धन्यवाद.